अहिल्यानगर रामनवमी मिरवणुकीत मक्का मदिना फलकावरून वाद, मुस्लिम समाज आक्रमक, पोलिसांकडे तक्रार. दिनांक 6 एप्रिल 2025. नगर शहरात रामनवमी निमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. पण या धार्मिक उत्सवात एक वादग्रस्त घटना घडली, जी आता संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरतीये. मिरवणुकीदरम्यान काही समाजकंटकांनी इस्लामी धार्मिक स्थळ मक्का मदिना शरीफचे फोटो असलेला फलक लावला. या फलकामध्ये हिंदू देवी देवतांच्या फोटोंसोबत मक्का मदिना दाखवलं गेलं, ज्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत असा त्यांचा आरोप आहे. इतकंच नाही तर काही मंडळांनी कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोईचे फोटो लावून सिर कटेगा सारखे वादग्रस्त मजकूर झळकावले गेले. याशिवाय गृहमंत्री अमित शहा यांचे फोटो अधिक आणि वक्फ बोर्ड संदर्भातील टीका करणारे बॅनर्सही दिसले. या सगळ्यामुळे समस्त मुस्लिम जमात अहमदनगर तर्फे कोतवाली पोलीस स्टेशनला अधिकृत तक्रार दाखल करण्यात आली आहे. तक्रारीत असा आरोप आहे की ही घटना घडवून आणण्यामागे राजकीय शक्तींचा हात असून शहरात जातीय तेढ वाढवण्याचा कट होतो. तक्रारीनुसार शहरात जातीय तणाव निर्माण करण्याचा हेतू होता आणि त्यामागे राजकीय शक्तींचा हात असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. या प्रकरणात पुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
6 तारखेला जे अहमदनगरमध्ये रामनवमीची जी मिरवणूक घडली, त्याच्यात एक असा प्रकार घडला, जे दुर्दैवी घटना घडली, जे आमच्या पवित्र स्थान आहे मक्का मदिना, त्याच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य दिलं गेलं होतं. त्याचा आम्ही सर्व अहमदनगर मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. त्यासाठी आज आम्ही DYSP साहेब आणि आपले कोतवालीचे PI यांच्याकडे ते निषेध नोंदवण्याकरिता आले होते. मला पोलीस प्रशासनाचा हे प्रशासना त्यांच्यासाठी एक आव्हान आहे, आव्हान नाही, त्यांना एक मागणी करायची आहे की साहेब, जे असे लोक आहे जे वारंवार जे पोस्टर झडकत आहे, त्या लोकांची अहमदनगर शहरात त्यांची धिंड काढावी, जेणेकरून पुढे अशी कोणती याची डेअरिंग न करावी. त्या अशा लोकांनी यांची धिंड काढून त्याचे त्यांना एक कडक शिक्षा द्यावी, एवढं सांगतो.
SP साहेबांशी आमची चर्चा झाली. काहीतरी हायकोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा सायटेशन आहे, त्यामुळं त्यांनी आम्हाला असं आमचा तक्रार घेतली आणि त्यांनी सांगितलं का उद्या संध्याकाळपर्यंत संबंधित निर्वीचे अवलादी जो होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आणि हे जे सगळं प्रकार चालू आहे, फक्त त्यांना असं वाटतंय का कुठंतरी मुस्लिम समाजाला डिवचायचं आणि मुस्लिम समाज रस्त्यावर उचलन. तर त्यांना आम्ही सांगू इच्छितो का मुस्लिम समाज आता आहे ना हुशार झालाय. मुस्लिम समाज हुशार झालाय. कधी रस्त्यावर उतरायचं आणि कधी उतरायचं नाही हे त्यांना माहित आहे. ज्या दिवशी उतरायचं असेल त्या दिवशी इतक्या संख्येने उतरणार रस्त्यावर का तुम्हाला फक्त मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाज आणि दाढ्या आणि टोप्यावालेच रस्त्यावर दिसणार आहे.
एका रामनवमी मिरवणुकीमध्ये जी दुर्दैवी घटना आणि जी घडायला नाही पाहिजे होती अशी जी घटना घडलेली आहे, त्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही एक प्रतिनिधिक स्वरूपात समस्त मुस्लिम समाज इथं आलेलो आहे. कारण सर्व मुस्लिम समाजाला आम्ही निरोप दिला नाही होता, फक्त जे सामाजिक कार्य करणारे लोक आहेत यांनाच आम्ही इथं बोलवलं होतं आणि आदरणीय भारती साहेबांकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु सत्य घटना ही पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माहीत आहे, हे कोणी केलं काय केलं, त्याच्यावर पोलिसांनी कठोरात कठोर कारवाई करणे अपेक्षित आहे. परंतु प्रत्येक वेळेस मुस्लिम समाज हा संयमाची भूमिका घेतोय, याचा अर्थ असा नाही की मुस्लिम समाज शांत आहे. आम्हाला संविधानाने दिलेले जे अधिकार आहे त्या अधिकारानुसार आम्ही पुढील आंदोलन वगैरे करणारच आहोत. परंतु सध्या पोलीस प्रशासनाने आम्हाला सकारात्मक एक भूमिका घेतलेली आहे की ज्यांनी हे कुठाने केलेलं आहे किंवा ज्यांनी घोषणा दिलेली आहे, ते चुकीचे काम ज्यांनी केलेले आहे त्यांच्यावर ते सक्त कारवाई करणार आहेत. त्यांनी आश्वासन दिल्यामुळं सदरचं आम्ही समस्त मुस्लिम समाजाचे आमचे जेवढे माझे बांधव आहेत, माझे काही लहान बंधू आहेत, कार्यकर्ते आहेत, सध्याला शांत बसलेले आहेत. परंतु मला प्रशासनाला एक विनंती आहे, वारंवार हे घटना का घडत आहे नगरमध्ये? नगरमध्ये हे वारंवार घटना का घडत आहे? कारण याच्या मागं मास्टर माइंड कोण आहे याचा शोध घेणं फार आवश्यक आहे. कारण हे वारंवार घटना जे घडत आहे त्याच्यामुळं हा शहराचं वातावरण हा दूषित होत आहे. दूषित करणाऱ्या वातावरण जो दूषित करत आहेत अशा लोकांना तुम्ही कठोर कठोर कारवाई करावी. कारण कोणी नंतर याच्यानंतर असं कोणी का उद्भवणार नाही, ते पुढे येणार नाही.
नेमका नेमका आक्षेप काय आहे आणि प्रशासनाने काय तुम्हाला आश्वासन दिलं?
आक्षेप आहे की ज्यावेळेस जे काही धार्मिक मिरवणुका निघत असतात आणि आपला भारत देश हा सर्व धर्म समभावाचा आहे, आम्ही सर्व धर्माचा मान राखणारे आहोत, आम्हाला कोणत्याही धर्माविषयी दोष नाही आहे. परंतु सर्व सण उत्सव साजरा करत असताना सर्व धर्मांचा सन्मान प्रत्येकाने ठेवला पाहिजे, ही आमची समस्त मुस्लिम समाजाची मागणी आहे. परंतु परवा दिवशीच्या मिरवणुकीमध्ये 10% फक्त 5% समाज जे कंटक आहेत, सर्व समाज चांगला आहे, मी समाजाला दोष देणार माणसं नव्हतो आम्ही, पण याच्यातलेच 5-10% जे लोक आहेत हा वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत आहेत.
या
यामध्ये यांनी काय चुकीचे बॅनर लावलेले आहेत, यामध्ये त्यांनी फार म्हणजे बॅनरबाजीमध्ये इतक्या वाईट पद्धतीने लिहिलेलं आहे की त्याचा आम्ही इथं उल्लेख करू शकत नाही, कारण हा विषय इंटरनॅशनल दर्जाचा होऊ शकतो. कारण मुस्लिम राष्ट्रांनी जर याच्यात हस्तक्षेप केला तर आम्हाला बी आमच्या भारताचं प्रेम आहे, त्याच्यामुळे आम्ही संयमाची भूमिका सध्याला तरी घेतलेली आहे. पण पोलीस प्रशासन काय कारवाई करतो आम्ही 2 दिवस वाट पाहणार आहोत, त्याच्यानंतर आम्ही आमची भूमिका डिक्लेअर करणार आहोत.
संबंधित जे तरुण आहे त्यांच्यावर तुम्ही आक्षेप केलेला आहे, त्यांना राजकीय पाठबळ आहे असं तुम्ही आरोप करताय. कोण आहे राजकीय नेते? खासदार आहे, आमदार आहे, नगरसेवक आहे?
ते आता पोलीस प्रशासनाचं काम आहे, कोण आहे काय आरोप म्हणजे कसं आहे, जे कोणी असेल त्याच्यावर तर कारवाई 100% होणार आहे.
तुम्ही आरोप केला, नेमकं कोण आहे? खासदार आहे, आमदार आहे?
आणि आम्हीच जर नाव घेतलं मग आम्हीच पोलीस डिपार्टमेंट होऊ शकतो ना, पण आम्हाला ते करायचं नाही. प्रशासनाचं काम आहे ते, प्रशासन त्याच्या 100% कारवाई करणार त्यांच्यावर.
प्रशासन त्याचा शोध करते, ते आमचं काम नाही, ते प्रशासन शोध करते.
आणि आम्हाला अपेक्षा आहे, आम्हाला संविधानावर पूर्ण विश्वास आहे, त्याच्यावर कठोर कठोर कारवाई होईल असं आम्हाला वाटतंय.
एक मिनिट, एक मिनिट, त्यांचं होऊन द्या, मग तुम्ही बोला. एक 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 एक. अल्तमश भाई या आता तुम्ही बोला.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.